मित्रांनो नमस्कार. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या बाबतीतली सगळ्यात मोठी घडामोड आता समोर येत आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये बड्या नेत्यांचे प्रवेश, भाजपचे दांगे दणाणले, तर शिंदे सेनेतून देखील या नेत्यांची लागली वर्णी. शिंदे सेनेला सगळ्यात मोठा धक्का. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा शिंदे सेना रिकामी होण्यास सुरुवात. महाराष्ट्राच्या महानगरपालिका निवडणुका झाल्याच्या नंतर उद्धव ठाकरे यांनी सूत्र घेतली अखेर आपल्या हातामध्ये आणि शिंदे सेना अखेर फोडण्यास झाली सुरुवात. जाणून घेऊया मुंबई महानगरपालिकेच्या अगोदरच राज्याच्या राजकारणातील सगळ्यात मोठी घडामोड. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये बड्या नेत्यांचा प्रवेश. प्रवेश करणाऱ्या नेत्यांची नावांसह यादी आली अखेर समोर. साहेब, आम्ही चुकलो, आमचं चुकलं, आम्ही शिंदेगडात जाऊन आमच्या आमच्या राजकीय आयुष्याचे धिंडवडे उडवल्यात. आता आम्हाला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत काम करायचंय. इकडे जाऊन चूक झाली, आता फक्त शिवसेना शेवटपर्यंत उद्धव ठाकरे यांच्याशी जवळीता साधणार. मित्रांनो, ठाकरे सांगतील तेच करणार, ठाकरेंसाठी वाटेल ते, असे म्हणत आता असंख्य या नेत्यांनी थेट उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेशी आपला गरोबा केलाय. जाणून घेऊया भाजप तसेच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला दोघांनाही पहिला मोठा झटका. पहिल्यांदा मीरा भाईंदरमधील भाजपचे नेते असणारे उत्तर भारतीय नेते संदीप तिवारी यांनी आपल्या पाच हजार कार्यकर्त्यांसह उद्धव ठाकरेंची थेट मातोश्री गाठली आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या नंतर हा पहिला झटका भाजपला त्यांनी दिलाय. आपल्या बोरिवली विभागातील जवळजवळ दहा विभागाध्यक्ष यांच्यासह वॉर्ड अध्यक्ष, पाच हजार पदाधिकारी, संपूर्ण बोरिवली विभागातील या सगळ्यांना घेऊन त्यांनी आता उद्धव ठाकरेंशी संपर्क साधून थेट प्रवेश केलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार उद्धव ठाकरे हेच खरं हिंदुत्व पुढे घेऊन जात आहेत. भाजपवाले एमआयएम सोबत युती करून आता समज झालं की भाजप एमआयएमची बी टीम आहे की भाजपची एमआयएम बी टीम आहे. यामुळे भाजप आणि एमआयएममध्ये काय फरक उरलाय का, असा थेट थेट सवाल या नेत्यांनी करून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सगळ्यात मोठं यश त्यांनी मिळवून दिलंय. त्यामुळे बोरिवली आणि मीरा भाईंदर या भागातील असंख्य नेते आता उद्धव ठाकरे यांना मानणारा वर्ग त्या भागात तयार झालाय. पुढचा प्र पुढचा पक्षप्रवेश येतो मित्रांनो राष्ट्रवादीचे युवा अध्यक्ष, संपूर्ण बोरिवली मीरा भाईंदर शहराचे युवा अध्यक्ष. त्यांनी आपल्या असंख्य सहकाऱ्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा अध्यक्ष असणारे आझाद पटेल, गुजराती समाज यांनी आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना घेऊन थेट उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेशी गरोबा करण्यास सुरुवात केली असून आपण शिवसेनेत पहिले होतो, आजही आणि यापुढे देखील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेशी कायम उद्धव ठाकरेंसोबत राहणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे गुजराती आणि मारवाडी हा संपूर्ण समाज येणाऱ्या गा येणाऱ्या काळात उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी राहील. म्हणूनच उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही खरी शिवसेना, उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व खरं हिंदुत्व आहे, भाजप आणि शिंदे सेनेचं हिंदुत्व खरं नाही, खोटं आहे, असं म्हणत त्यांनी आपल्या शिवसेनेमध्ये पुन्हा आल्यानंतर ठाकरेंची अतिशय आनंदाने बोलणी केली. त्यानंतर पुढचा प्रवेश मित्रांनो अखिल भारतीय शिवोद्योग सहकार सेना महासंघाचे अध्यक्ष.
अखिल भारतीय शिवोद्योग सहकार सेना जवळजवळ सात ते आठ जिल्ह्यांमध्ये विस्तारले असून यांचं जाळं विदर्भ, मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जाळं आहे. या भागातील त्यांच्या असंख्य पदाधिकाऱ्यांसह त्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे. अध्यक्ष हर्षद नेगवाल यांनी आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या मनगडावरती शिवबंधन बांधून त्यांचं पक्षात स्वागत केलंय. यावेळी शिवसेना उपनेते भाऊ कोरगावकर उपस्थित होते. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांचा यांचा दबदबा आता वाढत चालला असून हीच शिवसेना खरी शिवसेना असल्याचं लोकांनी आपला प्रवेश सुरू केला आहे. मित्रांनो, त्याचवेळी जोगेश्वरी पूर्व विधानसभेतील रिपाई रिपाई आठवले गटाचे उत्तर पश्चिम मुंबई जिल्हाध्यक्ष निकाळजे आशुतोष निकाळजे यांनी देखील आपल्या असंख्य सहकाऱ्यांसह उद्धव ठाकरे यांच्या गटाची वार झाली असून इथे आपला प्रवेश करून घेतलाय. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये या सात नेत्यांसह भाजपचे देखील असंख्य नेते आता उद्धव ठाकरे यांच्या संपर्कामध्ये असल्याची बातमी समोर येत आहे. केंद्रामधून सत्ता जाण्याच्या तयारीत भाजप असल्या कारणाने केंद्रातील बहुतांश बडे नेते देखील आपला पक्ष शोधत आहेत, कुठे प्रवेश करायचा या दृष्टीने. राज्यातील बड्या नेत्यांना आता झटक्यावर झटके बसून उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकमेव पर्याय दिसत असल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी घडताना राज्यात पुढील काळात खूप मोठा राजकीय भूकंप घडेल ही देखील शक्यता आहे. आपल्याला का वाटतं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये होत असलेले प्रवेश आगामी काळामध्ये ठाकरे बंधू मुंबईसह महाराष्ट्र जिंकण्याच्या मार्गावरती आहेत का? याबद्दल आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.